माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील सर्व स्तरातून त्यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं. मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसंच फोनवरून आपल्या शुभेच्छा दिल्या.
माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांचा वाढदिवस जुना आरटीओ ऑफिस येथील संपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार प्रकाश अलगुलवार, दिलीप माने, धाराशिव जिल्ह्याचे माजी बांधकाम सभापती मुकुंद दादा डोंगरे, काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोडे, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष सुरेश आसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, सोलापूर सर्जिकलचे सलामभाई शेख, मोची समाज अध्यक्ष देवेंद्र भंडारे, करेप्पा जंगम, सामाजिक कार्यकर्ते जॉन फुलारे, नागनाथ कासलोलकर, नागेश मेत्रे, हनुमंतू सायबोळू, अनवर सैफन, कोनापुरे चाळ अध्यक्ष शिवराम जंगले, माजी परिवहन समिती सभापती बसवराज मेत्रे, रंगप्पा मरेडी, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे, विनोद भोसले, अश्विनी भोसले, उद्योजक पप्पू मस्के, दीपक गांधी, विनोद गांधी, संजय गांधी, रवींद्र मस्के, राजू मेहता, मच्छिंद्र लोकेकर, श्रीधर आसादे, राहुल कांबळे, दिनेश बिराजदार, नागू म्हेत्रे, मल्लेश म्हेत्रे, विजय बावडेकर, शंकर मॅगेरी, आनंद भंडारे, अनोक मिनगे, प्रकाश मिंगे आदींची उपस्थिती होती. दरम्यान उपस्थित सर्व मान्यवरांसह विविध संघटना आणि मंडळांच्या वतीनं माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. तसंच अभिष्ट चिंतन करण्यात येऊन शुभेच्छा देण्यात आल्या.